अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात मुख्य आरोपी अभय कुरुंदकर दोषी ठरले. अनेक वर्षांपासून चर्चेत असलेल्या आणि महाराष्ट्राला हादरवून सोडलेल्या अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात पनवेल सत्र न्यायालयात आज मोठा निकाल जाहीर झाला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांच्यावर हत्येचा कलम 302 तसेच पुरावे नष्ट करण्याचा कलम 218 गुन्हा सिद्ध झाला आहे. तसेच या प्रकरणातील कुंदन भंडारी आणि महेश पाटील हे दोघेही दोषी आढळले असून त्यांच्यावरही गुन्हा सिद्ध झाला आहे. न्यायालयाने या दोघांना देखील शिक्षा सुनावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र या प्रकरणातील तिसरे आरोपी राजेश पाटील उर्फ राजू पाटील यांना न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. शिक्षेवर अंतिम सुनावणी एप्रिल 11 रोजी. अभय कुरुंदकर यांना फाशी की जन्मठेप यावर निर्णय येत्या एप्रिल 11 रोजी दुपारी पनवेल सत्र न्यायालयात होणार आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष त्या अंतिम सुनावणीकडे लागले आहे.
आज निकालासाठी केस होती, त्यामुळे आज कोणाकोणाविरुद्ध गुन्हा सिद्ध झालेला आहे हे न्यायालयाने जाहीर केलं आणि त्यानंतर शिक्षा जी द्यायची आहे त्याबाबत त्यांना दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकायचा आहे. म्हणजे फिर्यादी पक्षाचं काय म्हणणं आहे की प्रत्येक कारण आरोपी क्रमांक 1 आहे याच्याविरुद्ध 302 म्हणजे खुनाचा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि आरोपी क्रमांक 3 आणि 4 यांनी तो खून झाल्यानंतर एकाने त्यातल्या ज्या शरीराचे जे तुकडे होते ते डिस्पोज ऑफ करण्यासाठी गोणी आणल्या, ते तुकडे त्याच्यात भरले आणि दुसऱ्यांनी ते तुकडे ज्या गोणी होत्या त्या भाईंदरच्या खाडीत फेकण्यासाठी मदत केली. अशा प्रकारे गुन्ह्याचा जो पुरावा होता किंवा त्याच्या घरात भिंतीवर जे रक्ताचे डाग उडाले होते त्या भिंतींना रंग आरोपी क्रमांक 3ने पेंटर वगैरे आणून लावला आणि जो ज्या पुराव्याला आव्हान दिलं गेलं नव्हतं. त्याचप्रमाणे आरोपी क्रमांक 3ने ती जी जेटा गाडी वापरली होती मग गोणीतनं बॉडीचे तुकडे नेण्यासाठी, त्या गाडीला पण परत रंगरंगोटी केली, त्याच्यात पण काही नामोनिशाण राहू नये पुराव्याचं म्हणून. त्यामुळे त्या दोघांना 3 आणि 4 यांना गुन्ह्यातला पुरावा नष्ट करण्यासाठी मदत केली म्हणून त्यांना धरलेलं आहे. कटाचं त्यांच्या म्हणजे ते अगोदर काही त्यांची भेट झाली होती किंवा खुनाबद्दल त्यांची काही चर्चा झाली होती असा काही पुरावा दिसून येत नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. राजू पाटीलचा जो रोल होता तो त्याला एका विवक्षित वेळी आरोपी क्रमांक 1ने फोन करायला सुरुवात केली ज्यावेळेला तो मंत्रालयात होता. त्यानंतर तिथून निघून तो अंधेरीला काय क्लबमध्ये गेला आणि क्लबमधनं तो त्याला यांनी भाईंदरला बोलावून घेतला आणि गाडीत सतत तो आरोपी क्रमांक 1शी फोनवर बोलत होता. त्यानंतर त्यांचं दोघांचं तिथेच गेल्यानंतर बोलणं झालं वगैरे, तर तो तिथून निघाला त्यामुळे न्यायालयाचं असं म्हणणं आहे की त्याला जरी काय सांगितलं असेल तरी तो प्रत्यक्ष गुन्ह्यात सहभागी दिसत नाही, तो बाहेरच भेटला, तो गुन्ह्याच्या ठिकाणी गेलेला नाही आहे आणि तो फक्त तिथपर्यंत जाऊन तिथून जे काय बोलणं झालं ते ऐकून परत आलेला आहे. त्यामुळे त्याच्याविरुद्ध सबळ पुरावा दिसत नाही, म्हणून त्याची मुक्तता केली. कोर्ट या गुन्ह्याच्या तपासाबद्दल अत्यंत नाराज आहे, कारण याच्यातला जो आरोपी क्रमांक 1 आहे, ज्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा सिद्ध झाला, तो एक सगळ्यांवर प्रभाव टाकणारा अशा प्रकारचा आरोपी असल्यामुळे त्याने आपल्या प्रभावाचा, आपल्या पदाचा पुरेपूर फायदा घेऊन हा गुन्हा दडपण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी हैराण होऊन किंवा लाचार होऊन हे जे तक्रारदार आहे त्यांना शेवटी उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागले. आणि ज्या वेळेला उच्च न्यायालयाने तुम्ही काय करता किंवा काय केलं अशा प्रकारे विचारणा सुरू केली आणि त्यांना जाब विचारला, त्यावेळेलाच या गुन्ह्यात मग मॅडमना तपासात आणलं गेलं. तोपर्यंत पूर्ण या तपासाकडे दुर्लक्ष नाही, म्हणजे ऑफेन्स रजिस्टर करायलाच पोलीस मागत नव्हते. आणि माननीय उच्च न्यायालयाच्या प्रभावामुळे जानेवारी 2017मध्ये गुन्हा रजिस्टर केला आणि डिसेंबर 2017 एक वर्षांनी त्यांनी या आरोपीला अटक केली. त्यामुळे कुठे आणि हा जो आरोपी आहे ह्याचं हे सगळं असताना याच्याबाबत विधानसभेमध्ये प्रश्न विचारले जात असतानासुद्धा आणि तो 6 महिने रजेवर राहून परत आल्यावर सुद्धा सगळ्या गोष्टींची माहिती असताना पण त्याचं नाव म्हणजे जे प्रावीण्य म्हणतो असतं तपासातलं, तपास अधिकारी म्हणून, त्याच्यासाठी त्याचं नाव भारताच्या प्रेसिडेंटना सुचवलं गेलं अवॉर्डसाठी. हे फार म्हणजे ही गोष्ट गंभीर होती त्या काळात. शिक्षेसाठी पुढच्या शुक्रवारी ठेवलेलं आहे 11 तारखेला. त्यावेळेला दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकण्यात येईल, आम्हाला काय म्हणायचं आहे, आरोपीच्या वकिलांना काय म्हणायचं, त्यानंतर सारासार विचार करून कोणती शिक्षा योग्य आहे हे न्यायालय ठरवेल.
यामध्ये आम्ही 100% खूप प्रयत्न केले, कारण 2 वर्षानंतर तपास करणं तसं कठीण होतं, परंतु याच्यामध्ये सगळी टीम, नवी मुंबईची क्राईम ब्रांच आणि आम्ही सगळ्यांनी मिळून भरपूर तपास केला. याच्यामध्ये टेक्निकल इव्हिडन्सेस कलेक्ट केले आणि बाकी सर्कमस्टन्सेस इव्हिडन्स. जवळजवळ 6-7 वर्ष मी प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये अटेंड केलेला आहे. 85 विटनेसेस जवळपास याच्यामध्ये दिलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याच्यामध्ये आमचे जे स्पेशल प्रॉसिक्युटर होते घरत साहेब, यांनी ही केस अतिशय सुंदरपणे कोर्टात मांडली आणि त्याचंच हे यश आहे असं मी म्हणेन.
आज हा जो निकालाचा दिवस आला, ह्याला सगळ्यात पहिले मी जर आभार कोणाचे मानायचे असेल तर माध्यमांचे, कारण माध्यमांनी हा विषय उचलून धरला म्हणून अल्फान्सो मॅमनी तपास केला आणि अल्फान्सो मॅमने जी चार्जशीट दाखल केली म्हणून त्यांच्या स्वतःच्या स्किलवर घरत साहेबांनी हे अंतिम निकालापर्यंत आणून पोचलं. त्यामुळं माध्यमांचं मी सगळ्यात पहिले आभार मानेन, कारण ज्यावेळी आम्ही ह्या रस्त्यावरती किंवा हायकोर्टवरती धडपडत होतो त्यावेळी आमच्याकडे कुणी नव्हतं, कुणी पोलीस अधिकारी कुणी येत नव्हतं, फक्त कोर्ट होतं. आणि त्याला जोडीला माध्यमांनी ह्या बातम्या उचलल्या, माध्यमांनी उचलल्या म्हणून सभागृहामध्ये झाल्या आणि सभागृहामध्ये झाल्यामुळे नंतर ज्या तपासामधून अल्फान्सो मॅमची बदली केली होती ती रिटर्न राष्ट्रपतींच्याकडे आम्ही दाद मागितली, त्यानंतर त्याची ऑर्डर झाली, त्यानंतर मॅडमनी तपास केला अल्फान्सो मॅमनी, आणि तो तपास किती योग्य होता याची मांडणी घरत साहेबांनी केली. त्यामुळं माध्यमांबरोबर मॅडमांचे आणि घरत साहेबांचे मी शतशः आभार आहे. माझ्या वडिलांच्या वयाचे ते आहेत, तरीसुद्धा या वयामध्ये म्हणजे शुगर त्यांची एकदा कोम्यात जाणे इतपत हाय झाली होती, तरी त्यांनी हे सगळं मांडलं आणि आम्हाला तो आज एक समाधानाचा दिवस मिळाला आहे. नाही, शिक्षेचे मानणी वकील साहेब करतील, पण जज साहेबांनी जो विषय घेतला की पुढे का घ्यायचा, तर ह्या लढ्यामध्ये माझ्याबरोबर माझी कन्या होती, जे पोलीस ऑफिसर मयत आहे त्यांची कन्या, ती ह्याची विक्टम आहे. त्यांनी ऐकावं, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं असं कोर्टाचं म्हणणं आहे की मला त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. आणि त्यांची म्हणजे मयतांची आई नाही आहे, पण त्यांचे वडील हे दोन आज नव्हते, ते वयोमानामुळं आणि ही शिक्षणामुळं आली नव्हती, ती हजर करावी, त्यांनी मागणी करावी. मी तर रोजच मागणी करतोय, कारण गेली मी 8 वर्ष या कोल्हापूर अप टू मुंबई या रस्त्यावरती आहे आणि आज जो निकाल किंवा जो मिळाला आहे त्याचं सगळं श्रेय मॅडम आहेत, घरत साहेब आहेत आणि आपलं सगळ्यात महत्त्वाचे श्रेय आहे म्हणजे आपण ही पारदर्शकपणे मी जे बोललो किंवा मी जे सांगितलं त्यामध्ये काही चुकीचं न आहे असं समजून तुम्ही माध्यमांनी उचललं, त्यामुळं ह्यावरती प्रशासनावरती प्रेशर राहील आणि प्रशासनाने ह्याला तपास अधिकारी आम्ही जे मागतो ते दिले आणि त्या तपास अधिकाऱ्यांनी हे दिवस आणले.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.